Birthday to you.
तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे Aadi चा birthday. तर सकाळी आम्ही मंदिरामध्ये गेलो. Aadi आत्ता स्कूलमधून आला आहे, त्याची एक्झाम सुरू आहेत आणि आत्ताच पेपर देऊन घरी आला आहे आणि दुपारचे 12:30 वाजलेत आणि Aadiसाठी स्पेशली आम्ही चिकन आणले, कारण Aadiला चिकन आवडतं, फिश त्याला आवडत नाहीत, बट फिश आम्हाला आवडतात, त्यामुळे आमच्यासाठी फिश आणि Aadiसाठी चिकन. तर Aadiचं फेवरेट चिकन रोस्ट पण रेडी झालेलं आहे. आम्ही जेवण केलं मस्तपैकी सर्वांनी दुपारी. आत्ता रात्रीची वेळ आहे, म्हणजे रात्रीचे 7 वाजलेत आणि मी औक्षण करून घेते, कारण की आम्ही आता एक सरप्राईज प्लॅन केलेला आहे. आम्ही तिघंच आहे फक्त आणि गुड्डू पण नाही, त्यामुळे गुड्डूला खूप मिस करतो आहे. तर म्हटलं की आता गुड्डूला न सांगता तिच्या कॉलेजवर जाऊया आणि तिथंच केक वगैरे कटिंग करूया, असं आम्ही प्लॅन करून ठेवलं आहे. सगळेजण आम्ही एक्सायटेड आहे. आता थोड्याच वेळाने आम्ही घरातून निघणार आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला केरलाचे टूरचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघायला भेटतील. म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी फिरायला जातो त्या ठिकाणची सर्व माहिती व्हिडिओमध्ये सांगत असतो. म्हणजे आम्ही केरलामध्ये फिरायला जाऊ द्या, तामिळनाडूमध्ये जाऊ द्या किंवा महाराष्ट्रामध्ये, तर सर्वच येणारे व्हिडिओ बघत चला, तुम्हाला खूप माहिती आमच्या व्हिडिओ थ्रू भेटेल. ॲक्च्युली फ्रेंड्स, मी लहानपणापासून बघत आले की महाराष्ट्रामध्ये बर्थडेच्या दिवशी स्पेशली गोडाधोडाचं काहीतरी बनवतात. काही लोकं पुरणपोळी बनवतात, काही लोकं मुलांना जे आवडतात ते बनवतात. असं हे मी लहानपणापासून पाहत आले आहे. बट इकडं केरलामध्ये कसं आहे की बर्थडेच्या दिवशी स्पेशली नॉनव्हेज जेवण बनवतात. तर आम्हाला पण तशीच सवय लागली, म्हणजे आम्ही गोड पण बनवतो आणि Aadiला चिकन खूप आवडतं, त्यामुळे चिकन आणतो. म्हणजे Aadiच्या बर्थडेच्या वेळेस नव्हे तर सर्वांच्या बर्थडेच्या वेळेस, ॲनिव्हर्सरीच्या वेळेस आम्ही नॉनव्हेजच जेवण करतो. तर आता बघा, मी गुड्डूसाठी पण जेवण घेतलेलं आहे आणि आम्ही आता केक घेऊन स्पीडने चाललो आहे, कारण की जास्त उशीर झाला तर त्यांची ऑर्डर बाहेर सोडणार नाही, त्यामुळे म्हटलं की पटापटा जाऊया, कारण जायलाच खूप उशीर झाला आहे. इथून आम्ही कोचीनला चाललो आहे, तर आमच्या इथून कोचीन फक्त एका तासाच्या अंतरावरती आहे. बट ट्रॅफिक असेल तर 1.5 तास लागतो आणि ट्रॅफिक नसेल तर आम्ही 40 मिनटातसुद्धा पोचतो आहे. बऱ्याच वेळा आम्ही 40 मिनटात, 45 मिनटातसुद्धा पोचलेलो आहोत. तर आज बघू किती वेळ लागतो आहे. केरलामधली मेन सिटी आहे कोचीन, त्यामुळे तिकडं नेहमीच ट्रॅफिक असतं, भरपूर गर्दी असते. तर मी पहिले तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं की काही खरेदी करायची असेल, तुम्ही फिरायला आला असाल तर कोचीनमध्ये येऊन करा, बेस्ट प्लेस आहे. फिरण्यासाठी पण भरपूर आहे, खरेदी करण्यासाठी पण भरपूर आहे. इथं फ्रेश मसालेसुद्धा भेटतात आणि केळीचे चिप्स, वेगवेगळे स्नॅक्सचे प्रकार जे आपल्या महाराष्ट्रामध्ये भेटत नाहीत ते इथून तुम्ही घेऊन जाऊ शकताय. तर बर्थडेच्या वेळेस स्पेशली आमच्या घरामध्ये नियम काय आहे माहिती आहे का, की मुलांना मी सवय लावली आहे की कुणाचाही birthday असेल घरात तर त्याच्याविषयी काहीतरी लिहायचं पेपरवरती, एक चिट तयार करायची आणि काय वाटतं त्या व्यक्तीविषयी ती लिहायचं आणि काही गिफ्ट छोटं असू देत किंवा मोठं असू देत, ते त्यांच्या पॉकेट मनीपासून त्यांना परवडेल असं गिफ्ट द्यायचं, असं सवय लावले. त्यामुळे सगळेच एकमेकाला गिफ्ट देतात लहानपणापासून. आणि तुम्हाला मी लिहिलेल्या चिठ्ठ्यासुद्धा दाखवते की भरपूर चिठ्ठ्या आहेत. तशी सवयच लागली आत्तापर्यंत मुलांना लहानपणापासून शिकवल्यामुळे. तर बघा, आम्ही इथं एका ठिकाणी थांबलो आहे, गुड्डूच्या फ्रेंड्ससाठी चॉकलेट घेतो आहे. तर इथं आम्ही पाहतो आहे की अजून काय घ्यायचं आहे. तर तिथं सगळं काही अलाउड आहे, त्यामुळे काहीही घेऊ शकतो आहे. हॉस्टेलमध्ये स्नॅक्स वगैरे घेऊन जाऊ शकतो आहे. तर आम्ही इथं डेअरी मिल्क चॉकलेट घेतलेलं आहे खास गुड्डूच्या फ्रेंडला देण्यासाठी. तर हे बघा, एवढे सगळे पेपर्स मी कलेक्ट करून ठेवलेत दरवर्षीचे. तर गुड्डूने आधीसाठी लिहिलेली चिठ्ठीसुद्धा ह्याच्यामध्ये आहे. हे बघा, इथं पुढं मी तुम्हाला दाखवते जवळून. तर रस्त्यातून येताना तुम्हाला कॉलेजचं नाव सांगायचं मी विसरली. तर आम्ही आत्ता कॉलेजच्या जवळ आलो आहे ॲक्च्युली. तर Amrita medical college कोचीनमध्ये आम्ही इथं आलो आहे. कॉलेज जवळच आहे आणि कॉलेजची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर एक स्पेशल व्हिडिओ मी त्यासाठी बनवलेला आहे, तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. हे बघा, कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे. तर आतला व्ह्यू असा आहे आणि दिवसासुद्धा मी व्हिडिओ काढून पहिला अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही नक्की पहा. तर हे अमृता मेडिकल कॉलेज खूप छान आहे, म्हणजे स्ट्रिक्ट पण आहे, छान शिकवतातसुद्धा आणि छान एज्युकेशन भेटतं मुलांना इथून. सगळ्या सुखसोयी आहेत. म्हणजे स्ट्रिक्ट म्हणजे असं की बाहेर सोडत नाहीत, गेटच्या बाहेर त्यांना जायला परमिशन नाही. तर आता आम्ही वॉर्डनला फोन केला होता, रिक्वेस्ट केली होती की आधीचा birthday आहे त्यामुळे आम्ही इथं आलो आहे, तर तिला थोड्या वेळासाठी बाहेर सोडा. त्यामुळे त्यांनी परमिशन दिलेली आहे. आता गुड्डू थोड्याच वेळात खाली येईल. आम्ही आत्ताच गुड्डूला फोन करून सांगितलं की खाली ये, आम्ही येतो आहे, कारण तिला आम्ही सांगितलंच नव्हतं की आम्ही येणार आहे. ती शॉकच झाली, म्हणजे तिला खरं वाटलं नाही म्हणून तिने व्हिडिओ कॉलिंग केलं. तशी ती खूप हुशार आहे, त्यामुळे लगेच तिला क्लिक झालं आणि तिने व्हिडिओ कॉलिंग केला आणि नंतर तिला खरं वाटलं. 5-7 वेळा तिनं फोन केला होता, म्हणजे तिला विश्वास बसत नव्हता की आम्ही आलो आहे. आणि मग तिचे पप्पा म्हटले की तुला सोडून आम्ही कसं birthday सेलिब्रेट करणार, सगळे असेल तर मस्त मजा येते ना.
Hello, Aishu darling.
Happy birthday to you. Happy birthday.
बर्गर घेऊन आले. फ्रेंड आणते म्हणली होती ना?
अगं ते श्रीजांना सोडलं मी त्यांना केक आहे ना.
आहे, चॉकलेट आणले की सगळ्यांना, मोठं आणले 10 10.
घेऊ.
येत नाही ते.
बोलू की त्यांना.
नाही, सोडलं बाबा.
काय म्हणलं? नाही म्हणले.
हा नाही का, आत कशाला?
आत
आत नाही दिसत.
आत नाही ती, चला तिथं ते शेड मध्ये.
आत नाही देत.
आपण आज जाऊ शकतो.
आपलं काय बुडू आले की
आत नाही म्हणली पप्पा. नाही पप्पा, ती बोर्ड आधीच वगळले मला पण येऊ दे.
तिकडे इकडे या. आपण शेड मध्ये जाऊ.
गाडी काढ नको.
हा, काय चाललंय तुझा? बरं पान झालं माझं बा. आणि कसं आले पळत तुम्ही सकाळी? हां, बस.
कुठे बसते? इथं जायचंय, चालतंय की.
हां, फोन ठेव की.
हा, तुला पैसे मी पाठवून देतो.
नंतर बाप्पा हे बाई
माघारी.
किती डेकोरेट करायचं होती आधी.
माझ्या बरं.
काय
चले चले. खाली मी सांगितलं जरी हे कर की.
मला नाही आहे नको
दिसतंय बघ. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday, happy birthday Aadi.
Happy birthday to you. Happy birthday Aadi. Happy birthday to you dear Aadi. मम्मीला नव्हे, आपण सर्व धरा. नको, धरा.
नाही, मी पण चालू कुठे?
काका.
हा, दे. चालेल.
मी कसं दिसते आता?
खाल्लंय त्याला, मी मगाच दिलंय.
राहिलेलं काय आहे का तुकडा?
Thank you.
मस्त.
बघू इकडं आधी.
हो, बघा. काय माझ्यापासून शिकाय पाहिजे तुम्ही. कोण राहिलं असलं तर ही तुकडं घ्या.
पण मम्मी, त्यांना दिसत असलं संपलच की कुठं लावलं बा.
ही तर खाऊ दे आधी.
ही जेल आणि आंब्याचं काय कोण वेळ कोण कोण.
गाडीत बसून खाऊ शकतो. गाडीत मग काय म्हणणार?
गाडीच्या आत खावायचं कोण तर बाहेर येईल.
ते आताच म्हणले की आता.
निघते का पण माहित नाही.
बस बस.
मस्त birthday सेलिब्रेशन झालं आणि आता हे दोघं बर्गरवर तुटून पडलेत. म्हणजे गुड्डूतर्फे आधीला तिनं गिफ्ट दिलेलं आहे बर्गर. आणि आम्ही सकाळीच तिला सांगितलेलं की आम्ही चिकन वगैरे केलेलं आहे घरी, तर तू बर्गर मागव रात्री म्हणून. आणि बर्गर आल्यानंतर तिने फोन करून सांगितलं की ऑर्डर आलेली आहे. नेहमीच ती कधी काही स्विगीवरून ऑर्डर केलं की सांगते आलेलं आहे. त्यावेळेस आम्ही तिला म्हटलं की थांब, आम्ही तिथे येतो आहे, नंतर तुम्ही दोघंजणी खावा. पहिलं मी तुम्हाला सगळं सांगितलं की ती कशी आश्चर्यचकित झालेली, तिला विश्वासच बसत नव्हता की आम्ही इथं आलो आहे.
मम्मी एक बाईट नको, एक बाईट खा.
मम्मी मग दोन बाईट माझं घे. मला वडापाव का दिसतोय?
अर्धा शंभर. किती माया करते ना मुलगी तुमची. बस बस खाल्लं.
ते चिकन खा थोडे.
बस गुडू.
इकडे.
अगं एक बाईट खा ग.
काय घे खा.
कुठे आहे डबा? बरे बरे झालं असं.
फिश खाते ना? दर त्याचा नाही ना? ठीक आहे, थोडं. बघितलाय माझा 1346. मी अजून दुपार सोडतो.
नाही पप्पा, लय अभ्यास आहे पप्पा.
सोडतो, एक काम कर.
फेल झालो, डबल लय लागते. अनाटमीचे हे संपत नाही. 18 पप्पा त्यांचं तिथं 12 वाजता त्या घरी पोचायला बसणार.
दुपार नाही ना? दुपार.
10 ते 12, 2 तास लागते घरी पोचायला.
ठीक आहे.
ओपनिंग झालं पप्पा, फ्री नाही, मला नाही सोडलं पप्पा, रात्रीच फोन.
ओपनिंग नाही. बापा म्हणलं कोणाला सायकल नाही ना, 4 वाजता येईल. पण हे नाही, पप्पा आहे ना 4 वाजता.
मी आणि फ्रेंडची मम्मी पप्पा आलती, उगाच आलती भेटायला तिला, म्हणून त्याने परोठा प्लस चिकन, दोन चिकन रोस्ट प्लस तीन चिकन असतं ना तसं बोलतो.
असं काय
बाय बाय.
चालेल ना पप्पा.
बाय जिजा.
हॉस्टेलमध्ये गुडूच्या क्लोज फ्रेंड भरपूर आहेत, त्यामुळे आम्ही जो केक कट केलेला होता तो पूर्णपणे गुडूला दिला, चॉकलेट पण दिली त्याबरोबर.
बाय.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढे येणारे व्हिडिओसुद्धा नक्की पहा. आणि आत्ता आम्ही जस्ट इथून निघणारच आहे. आता गुड्डू पण हॉस्टेलमध्ये गेली. आता गुड्डू हॉस्टेलमध्ये जाताना खरं वाईट वाटतं आम्हाला, बट शिक्षणासाठी तेवढं कॉम्प्रोमाइज करावंच लागतं पॅरेंट्सला. हे बघा, ती पूर्णपणे आतमध्ये जाईपर्यंत आम्ही इथं थांबलो होतो.
चला.
खरं सांगायचं तर घरातून निघताना आम्हाला खूप आनंद झालेला, म्हणजे आम्ही सगळे एक्सायटेड होतो की आता गुड्डूकडे चाललो आहे म्हणून, कारण गुड्डू दिवाळीच्या वेळेस आली होती, त्यानंतर आत्तापर्यंत त्यांना सुट्टीच नव्हती, येऊ शकली नाही. तर आता आम्हीच आलो होतो तिला भेटायला. तर हे बघा, अमृता कॉलेजमध्ये असा मोठासा स्टॅच्यू आहे. व्हिडिओ बघत असणाऱ्यापैकी काही जणांना माहीतसुद्धा असेल कोचीनमधलं हे Amrita medical college.
तर आता रिटर्न जाताना आम्हाला जरा वाईट वाटतं आहे, म्हणजे आम्ही जरा सायलेंट बसलो थोडा वेळ, कारण गुडू असल्यानंतर कसं मस्त वाटतं, जास्त तिचाच गोंधळ असतो, बडबड करते, इकडच्या तिकडच्या सगळ्या गप्पा टप्पा सांगत बसलेली असते, सगळ्यांबरोबर एकदम फ्रीली असते घरात, त्यामुळे मजा येते खरं गुडू असल्यानंतर. आणि आत्ता आम्ही रिटर्न चाललो आहे. येताना आनंदाने आलेलो, आता जरा थोड्याशा सॅड सिच्युएशनमध्ये चाललो आहे. हे बघा, ही आहे केरलाची मेन कोचीन सिटी. तर आम्ही इथं नेहमी येतच असतो, तर याचा डिटेल व्हिडिओ आम्ही कधीतरी अपलोड करू, म्हणजे की कशी आहे ॲक्च्युअलमध्ये ही सिटी, ह्याच्यामध्ये काय काय आहे बघण्यासाठी किंवा सगळीकडचा व्ह्यू कसा आहे, त्याचा डिटेल व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येईल. आत्ताच्या ह्या धावपळीच्या लाईफस्टाईलमध्ये वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.